जय जवान जय किसान शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या GANESH Bajarbhav YouTube चॅनलमध्ये. आज तारीख आहे 10 जानेवारी 2024. आज hingoli व Washim मार्केटचे लाईव्ह सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तर चला, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली जे घंटीचं बटन दिसेल ते बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे रोज बाजारभाव video अपडेट होतील, ते तुम्हाला लवकरच बघायला मिळतील. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न लावता video करूता चालू. तर बघा शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे 10/1/2024. खालील बाजार समिती आहे hingoli. आज hingoli मार्केटची soyabean ची आवक आलेली आहे 805 क्विंटलची आणि soyabean चा भाव आहे जास्तीत जास्त दर 4655 प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4500 प्रति क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे Washim. तर बघा मित्रांनो, खालील बाजार समिती आहे Washim. तर आज Washim मार्केटची soyabean ची आवक आलेली आहे 1420 क्विंटलची आणि soyabean चा भाव आहे जास्तीत जास्त दर 4625 प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4550 रुपये प्रति क्विंटल. तर असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीच्या बटनाला दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान, धन्यवाद.
तेरे ही दम से हो दिल की मुराद।